एका शेळीपालन फार्मवर लागणाऱ्या सगळ्या वस्तू फक्त ह्या छोट्याशा रूम मधून मिळतील तुम्हाला. आणि इथं काय केलंय तर तुमच्या मोटरसायकलच्या पाठीमागे अटॅच करायची टाली ही फार गरजेची आहे. चारा कापून आणण्यापासून जनावराला टाकून त्याच्या लेंड्या झाडून पुन्हा वापस नेण्यासाठी फक्त टाली नाही तर अतिशय स्वस्त बजेटमध्ये बसणारी टाली. आणि गव्हाणी आहेत, शेळ्याच्या गव्हाणी, त्याचबरोबर तुमचं एक छोटासा कोळपणी यंत्र आणि त्याचबरोबर तुम्हाला जर ते काही ओढण्यासाठी का लेंड्या ओढण्यासाठी किंवा भुसकट तुमचं काढण्यासाठी लागणाऱ्या वस्तू. आता इथं जर येत आहे तर मी हा पसारा तुमच्यासाठी कशाला सांगतो माहिती आहे का? कंपनी आहेत मोठमोठ्या, पण कंपन्यापेक्षा जवळपास अर्ध्या बजेटमध्ये बनणाऱ्या वस्तू, अर्ध्या बजेटमध्ये. आता तुम्हाला लाईव्ह डेमो दिलाय मी, याच्यामध्ये जवळपास 2 टनाच्या आसपास तुमचा माल याच्यामध्ये जाते. आणि एका मोटरसायकलला, तुमच्या घरच्या मोटरसायकलला काय मोटरसायकल खोलायची गरज नाही, तोडायची गरज नाही, मोडायची गरज नाही, टायर काढायची गरज नाही. फक्त एक हुक बसवायचा पाठीमागं मोटरसायकल. इथं बघा तुम्हाला दाखवतो, एक हुक बसवायचा फक्त पाठीमागच्या बाजूला आणि तो बसवलेला हुकाला तुम्हाला टाली अटॅच होणार आणि आरामात तुमचे 4 ते 5 माणसं घेऊन ती टाली तुमच्या शिवारामध्ये फिरणार. अतिशय भारी जुगाड कोणी केलाय? अशोकराज चव्हाण नावाचं एक व्यक्तिमत्व आहे, जे की धारूरमध्ये तुमचं तेलगाव आणि धारूरच्या घाटाच्या खाली उतरल्यावर चौरंबा गाव आहे आणि या गावाच्या साईडला रोडवरच, रोडच्या शेजारीच हा सगळा पसार आहे. माझ्याकडे आले होते, मला म्हणलं तुम्ही जर एवढ्या कमी बजेटमध्ये बनवताय तर लोकांपर्यंत न्यायचं माझं काम का, तर तुमच्या शेळीपालन फार्मवर ह्या गोष्टी लागणार आहेत. तुमचा वेळ आणि पैसा दोन्ही गोष्टी वाचणार आहेत. अशोकराव, मनापासून स्वागत तुमच्या चॅनलवरती. मला सांगा आता ह्या बजेटमध्ये वस्तू बसवतात कसं तुम्ही, म्हणजे आता हे तुमच्या मोटरसायकलला फिट कसं होतंय आणि लोकांना हे वापरायचं कसं? आता काही जणांना याच्यात भुसा पण न्यायचा आहे, तर त्यासाठी काय करता येईल?
भुसा नेण्यासाठी आपल्याकडे ते एक मॉडेल आहे तशा पद्धतीमध्ये, पलीकडे मॉडेल पत्र्यामध्ये, त्याची थोडी कॉस्ट जास्त जाते, पण पत्र्याचेच पैसे घेत होतो आपण.
त्या पलीकडचं जे मॉडेल आहे ते, हा
तुम्ही हे गाडा जर घेतला, तुम्ही म्हणणार आम्हाला पत्र लावून द्या, तर पत्र्याचेच फक्त पैसे आपण घेतो, पत्र्याचे अतिरिक्त पैसे घेत नाहीत. आणि त्याच्यामध्ये दरवाजा सध्या उघडायची हा
म्हणजे उदाहरणार्थ तुमच्या मोटरसायकललाच अटॅच करण्यात येणारा जो गाडा आहे, ह्याच गाड्याला तुम्हाला इथं अशी टाली भेटत.
हा
हे बघा, ही टाली आहे एकदम पत्र्यामध्ये वेल बिल्ड बनवलेली आणि हिची पासिंग जवळपास एक
ही 2 क्विंटलची पाशिंग यायची, 2 क्विंटल नेऊ शकते.
बरं बरं
आणि पॉवर विडरला जर नेलं तर 1 टनाची पाशिंग आहे पॉवर विडरचा हे.
गाडा आहे समजा, ही बॉडी पॉवर वीडर मध्ये जर अटॅच केली तर जास्त
हा गाडा आहे, 1 टन पण नेऊ शकते. तिला हे अशी चाक आहे,
जाडवाले चाक, पण हीच टालीवरची ह्याला बी फिट होती बरं का.
हा जाडवाले चाक येते. ह्याला फिट केली जरा 2 क्विंटल तुम्ही सहज कुठून बी नेऊ शकता.
बरं बरं, इथं काय काय भेटतंय तुम्हाला सांगतो. तुमचं कोळपणी यंत्र, तुमचं जे काय तुम्हाला इथं दाताळं लागतंय ते, आणि लेंड्या वडण्यासाठीच्या वस्तू बजेटमध्ये. इथं येण्याचा उद्देश काय, ही वस्तू जर तुम्ही एखाद्या कंपनीत घ्यायला गेले ना, जी तुमची कॉस्टिंग लागेल का त्याच्या अर्ध्या किमतीमध्ये इथं बुवा बनवून देते. आणि आपला माणूस आहे ना, ह्या चॅनलच्या माध्यमातून दलाली न घेता आपले माणसं मोठं करण्याचा प्रयत्न चालू आहे. त्या व्यक्तीला इथून तुम्हाला पाहिजे ते डिलिव्हरी करतात, महाराष्ट्रात बी महाराष्ट्राच्या बाहेर बी इथून सगळ्या गोष्टी करतात. आणि गॅरंटी अशी आहे की बुवाला स्वतःच्या कामावरती विश्वास आहे. बरोबर आहे का नाही? गव्हाणी दाखवू एकदा, गव्हाणी आण कसं बरोबर.
गव्हाणीचं कसं आहे?
ही गव्हाण आहे का पातळ पत्रा आहे, पण GI पत्र्यामध्ये गव्हाण आहे. GI पत्रा म्हणजे आपल्या पन्हाळी पत्रा असतो का वरी, किती बी पाणी, हे 45 mm मध्ये पत्रा आहे, जाडा पत्रा.
किती mm चा आहे हा? जाडा पत्रा आहे समजा, चांगला वाला
हा 45 mm मध्ये पत्रा आहे आणि GI पत्रा आहे. ह्याला पाण्यानं काय काय होणार नाही ह्याला. तुम्ही निवाराला ठेवली तर ही सालोन साल वर्षानुवर्ष चालू शकते.
बर,
3 फुटाची गव्हाण आहे, लांबी 9 फूट, गाळा आहे 7 फुटाचा आणि GI चा पत्रा आहे हा. GI चा पत्रा जेणेकरून पाऊस पाणी वारा पाणी ह्याच्यामध्ये काहीच प्रॉब्लेम येणार नाही, सालोन साल चालू शकते तुमची वर्षानुवर्ष. आणि साधा पत्र्यामध्ये घेतली तर जाड पत्रा आहे तो पण 1 ते 2 वर्षामध्ये खालाच गण चढतो, पण ह्या पत्र्याला कुठलाही गण चढणार नाही.
GI असल्यामुळे फक्त स्वच्छ ठेवावं लागणार आहे.
ठीक आहे, हा स्वच्छ ठेवावं लागणार आहे ह्यांना, कुठलाच प्रॉब्लेम येणार नाही.
आता पाण्यामध्ये वल्या याच्यात ठेवल्यावर काही वर्षानंतर ते पत्रा होत असतो, पण प्लास्टिक ठेवल्यावर बी तुम्हाला अडचण आहे सगळ्या गोष्टी आहे.
हा, पण हिला काहीच होणार नाही. ह्याला
तुम्हाला जर वाटलं याच्या ड्रम मध्ये बनवून द्यावा, भाऊला संपर्क करते, ड्रम मध्ये बनवून देतात.
तर ड्रम मध्ये बनवून देऊ शकतो आपण.
प्लास्टिक मध्ये पाहिजे प्लास्टिक मध्ये, बोरच्या पाईपामध्ये पाहिजे पाईपामध्ये, ते काही बी करून देतात. तुमच्यापाशी काही आयडिया जर असतील तर भाऊला सांगा. बरं, हिची कॉस्टिंग किती बसायली?
मी तुम्हाला
मला वाटते जवळपास
3,500 रुपये कॉस्टिंग द्यायची, 9 फुट 3,500 रुपयाला गव्हाण.
याची जाग्याहून जर घेतली तर 3,500ला 9 फुटाची पूर्ण गव्हाण बसायली समजा.
हा गव्हाण बसायला तुम्हाला finishing ते सगळं त्यांचं आणि गॅरंटेड.
ही पूर्ण finishing, colouring, painting, ब्रँडिंग सहित आली सगळ्या गोष्टी.
हा गॅरंटेड.
बरं, एक विचारायचं होतं, काही लोकांना आता जर मोठा पसारा असेल की ह्या सगळ्या गोष्टी बी द्यायच्या आणि तिथे जाऊन काय फिटिंग करायची, तर जाऊन करू शकतात का महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या भागामध्ये?
हा हा हो, जाऊन करू शकतो, पण त्याचे पैसे त्याचे हा त्याचे
हो, मग आता त्या थोड्याफार जे काय तुमचे जाण्या येण्याचा खर्च आहे ते तुम्हाला फोनवरती बोलून तुम्ही सगळ्या गोष्टी ठरवा.
करू शकतो.
आपलं काम आहे हा सूर्य हा जयद्रथ समोरासमोर आणायचं.
हा हो.
तुम्हाला काय लागतंय हा इथं आहे, तुम्ही इथून तुम्हाला जे लागतंय ते करून घ्या. आपलं काय नाही, फक्त सगळ्या गोष्टी.
आणि ते कोळप,
हे कोळपा कितीला दिला तुम्ही?
कोळप हे खाली 1200 रुपयाला कोळप बसन तुम्हाला.
अहो याच्या 1600 1600 1800 1800 किमती आम्ही दुकानावर बघितल्या आता, बरोबर आहे का नाही?
हो, 1200 रुपयाला कोळप बसन आणि याची फुल गॅरंटी. वर्षामध्ये ह्याला काय बी झालं तर ह्याला पीसला पीस बदलून तुम्हाला, मी म्हणणार बी नाही तुम्हाला काय झालंय म्हणून, याच्यामध्ये पीसला पीस बदलून ते बसन तुम्हाला 1100 रुपयाला, याचा पीसला पीस बदलून.
हे वालं
हा हे वालं ह्याला कलर राहिला मारायचा, पण हा ह्याच्यामध्ये कलर मध्ये देणार, पीसला पीस बदलून, हे बी खराब बी झालं तरी
ते 1100 रुपयाला जाते समजा. दोन हँडल वाला 1200 ते 1100 रुपयाचे.
1100 रुपयाला
बरं, आणखी काही गोष्टी आहेत जसं की एक देवासाठी छोटा रथ बनवलेला आहे.
रथ बनवलेला आहे.
अजून काय काय गोष्टी आपल्याकडे बनवलेल्या आहेत बरं तुम्ही आपण व्हिडिओ मध्ये त्या लोकांना दाखवू शकतो.
मी त्यांना जे सांगते ना ते बनवतो आपण.
आतापर्यंत काही व्हिडिओ काय बनवलेल्या गोष्टी,
प्रत्येक बऱ्याच वस्तू बनवलेल्या आहेत आपण. पॉवर विडर बनवलेले आहेत, पॉवर कोळपे बनवले आहेत, इलेक्ट्रिक कोळपे बनवलेले आहे आपण. माझ्याकडे आता सध्या दाखवायला नाही तुम्हाला, हा फोटो आहेत माझ्याकडे बनवलेले आहेत आपण.
व्हिडिओ आहेत ना आपल्याकडे, फोटो व्हिडिओ, ह्या सगळ्या गोष्टी.
हा
थोडक्यात सांगू का भाऊ दादा, आपल्याला शेळी पालनासाठी लागणारी टाली, ही टाली नंबर 1 बनवली आणि इतकी सुंदर टाली आहे ही. मी स्वतः बसून फिरून आलोय, तुम्ही व्हिडिओ मध्ये बघितलंय. आणि 5-6 माणसाला घेऊन जाते, इतका सुंदर प्रोडक्ट आहे. ही लोकांना कितीला बसेल?
ही लोकांना ही जी ट्रायली आहे ही 12,500 रुपये लोकांना बसेल.
12,500 रुपयाला जागेवर जर आले तर ही बसल.
हा, जागेवर हुक लावून तसं.
बरं, पूर्ण पत्रा करून ज्यावेळेस द्यायची तुम्हाला पाट्याच्या याच्यामध्ये जर द्यायची म्हणलं तर
ही जर पत्रा करून दिली, पाट्याच्या ह्याच्यामध्ये दिली तर ती 17,000 रुपयाला बसेल.
म्हणजे त्याच्यामध्ये तुम्ही कोणती कॉस्ट आगाव घ्याली?
पाट्याचेच पैसे जर त्यांना जर पाटे आणून दिले, पत्रा आणून दिला तर आपण 12,500च घेणार त्यांच्याकडून.
म्हणजे पाट्याचे आणि पत्र्याचे जेवढे एक्स्ट्रा पैसे आहेत बिल तुम्हाला दाखवते तेवढेच घेणार.
हा
म्हणजे टाली तुम्हाला 12,500 मध्ये. माझं म्हणणं आहे फक्त चाऱ्यासाठी करत असेल ही बेस्ट आहे.
हा,
तुम्हाला जर समजा लेंड्या उचलायच्या, तुम्हाला जर समजा तुमच्या कुट्टी केलेलं सगळं टाकायचंय तर मग ही जी पत्र्यावाली टाली आहे काही, ही वाली सगळ्यात बेस्ट राहील मग तुमच्यासाठी. अशा पद्धतीने बनवलेली. मला एक म्हणायचं, एकदा या, मी पत्ता सांगितलं तुम्हाला, मुक्काम चौरंबा, तालुका आपला धारूर येते का?
धारूर आहे, धारूर, जिल्हा बीड.
धारूर तालुका येते, धारूरच्या खाली घाटमाथ्याच्या वाट्यालाच दुकान आहे.
हा,
रसवंती आहे, चहा पाणी आहे, सहज चहा प्यायला बसले, गप्पा मारीत मारीत तुमचं जे काय ते करा. आणि ह्या गोष्टी एका चांगल्या होतकरू तरुणाच्या. अशोकराव माझ्या फार्मवर आले होते, मला त्यांनी ह्या गोष्टी सांगितल्या, म्हणलं मी तुमच्या इथे येऊन व्हिडिओ शूट करतो. रुपया न घेता आलो का नाही?
नाही नाही, आले सर, आले.
<laughs>
लय दिवसापासून माझी इच्छा होती सर यावा माझ्याकडे, आणि सरला आपला स्वभाव आवडला.
हा,
सर मला सतत फोन लावते तर बोलते तर, आणि सर पशी टाइम नसतोय फोन उचलायचा, पण मी फोन लावल्या लावल्या सर फोन उचलणार आणि मला बोलणार. आठवण त्यांना झाली तरी मला फोनवर बोलणार ते.
सगळ्यात चांगली क्रिएटिव्हिटी आहे, मह्या लोकांसाठी ही चांगली वापरायची गरज आहे, उपयोगाची आहे, म्हणून मी मुद्दाम व्हिडिओ केलाय.
आणि ज्याला कुठलं जुगाड बनवायचं या तर मला त्यांना फोटो टाकायचा आणि मला सांगायचं हे जुगाड बनवायचं, मी त्या समोरच्याला जुगाड बनवून देईल.
दुसरा एक मुद्दा सांगतो तुम्हाला मुद्दाम, अशोकरावनं हा शेड मित्रांनी जमा केलेल्या पैशातून उभारलाय, मेहनतीच्या जीवावर.
हा, मित्रांनी मित्रांनी मित्रांनी
त्यांना एक मशीन घ्यायची होती, आतमध्ये एक मशीन आहे मोठी हार्डवेअर कटिंगच्या स्वरूपातली, ती मशीन बँकेचा मॅनेजर स्वतः इथं चहा प्यायला येऊन थांबला, हे सगळं बघितलं आणि किती लाखाचं लोन दिलंय?
आणि 7.5 लाख रुपयाचं लोन दिलं.
7.5 लाख रुपयाचं लोन घे म्हणलाय.
घे म्हणला.
फाईल बी त्यानंच दिली, फाईल बी दिली.
इंडिया बँकेच्या मला काहीच नाही आणि माझं शिक्षण नाही, त्याच्यामुळे मला त्याने काहीच विचारलं नाही.
अंगठे बहादर आहेत विशेष म्हणजे, आणि हे सगळं केलंय एका अंगठे बहादर व्यक्तीच्या अंगी जर एवढी क्रिएटिव्हिटी असेल तर त्या माणसानं बनवलेल्या वस्तू 100% चांगल्या आहेत. सगळे सगळे त्यांनी इथं अवजाराच्या नकाशे, फ्रेम आणि सगळे त्यांनी इतके सुंदर बनवलेल्या गोष्टी आहेत की तुम्ही या एकदा, तुम्हाला आल्याशिवाय कळणार नाही. पाहायचं तर फोनवर बोला, मी नंबर दिलेला आहे, ठीक आहे, जास्त काही सांगणार नाही. आणि कसा वाटला त्याला एकदा संपर्क करा. थांबू, धन्यवाद, खूप शुभेच्छा तुम्हाला.
जय जाऊ, जय श्रीराम.